mumbai त खासदार Varsha Gaikwad यांच्या घराबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मालवणमध्ये राजकोट मधला छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी काँग्रेसकडून पंतप्रधानांच्या दौऱ्यादरम्यान निषेध आंदोलन केलं जाणार आहे. गायकवाड यांच्या नेतृत्वात हे आंदोलन केलं जाणार आहे. मात्र पोलिसांनी आंदोलनाला परवानगी नाकारली आहे. त्यामुळेच Varsha Gaikwad संतप्त झालेले आहेत. त्यांच्या घराबाहेर सध्या कडक सुरक्षा व्यवस्था आहे.
तुमच्यासोबत येणार मी. हे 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 पद्धत नाही आहे.
काय भूमिका आहे तुम्हाला?
अरे एकदम सिंपल, ते ताब्यात घेणार आहेत आणि ते सांगतात पोलीस स्टेशनला घेऊन जाऊन मला मारणार आहेत. आताच त्यांनी सांगितलं साहेबांनी, चला साहेब मारा, तुम्ही मारा, चला गाडीत बसवा, चला गाडीत बसवा, चल मी तुम्हाला फक्त डिटेन केलेलं आहे.
आपण
राजेश, राजेश, राजेश.
बसवा गाडीत, बसवा, घेऊन जा त्यांना.
तर आपण पाहतोय आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरच रात्रीपासूनच पोलिसांकडून काँग्रेस कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं जात आहे. हे दृश्य आहेत mumbai तली. mumbai त काँग्रेसनं निषेध आंदोलनाचा इशारा दिलेला होता. पंतप्रधानांच्या दौऱ्यादरम्यान पुतळा कोसळल्याप्रकरणी मोदींनी माफी मागावी अशी काँग्रेसची मागणी आहे. याच पार्श्वभूमीवर काँग्रेस आंदोलन करणार आहे. तूर्तास अशी परिस्थिती आहे की ज्यांच्या नेतृत्वात आंदोलन केलं जाणार आहे.
पोलिसांनी तुम्हाला धमकी दिली आहे का मारण्याची? काय
सांगितलं ना आता तुमच्या समोरच सांगितलं.
काय म्हणाले, काय म्हणाले पोलीस?
पोलीस काय म्हणाले?
काय म्हणाले?
आपण पाहिलं की काँग्रेसचे जे कार्यकर्ते Varsha Gaikwad mumbai काँग्रेस.
अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपल्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून घेऊया. सीमा, एकीकडे Varsha Gaikwad यांच्या घराबाहेर कडक बंदोबस्त, दुसरीकडे कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं जात आहे. काय परिस्थिती आहे?
नक्कीच Varsha Gaikwad यांच्या नेतृत्वाखाली आज काँग्रेसच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यादरम्यान एक आंदोलन केलं जाणार होतं. मात्र तत्पूर्वी आपण बघतोय की Varsha Gaikwad यांच्या घराबाहेर मोठा पोलीस पोलीस फाटा जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. जे कार्यकर्ते Varsha Gaikwad यांना भेटण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी येत आहे त्यांना सुद्धा आतमध्ये जाण्याची परवानगी जी आहे ती दिली जात नाहीये. अगदी सकाळपासून कडेकोट पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे, जेणेकरून Varsha Gaikwad या घराबाहेर आल्या नाही पाहिजे त्यासाठी. त्याचसोबत नसीम खान असतील, अस्लम शेख असतील यांच्या निवासस्थानाच्या घरा बाहेर सुद्धा पोलिसांचा मोठा फौजफाटा जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे mumbai दौऱ्यावर आहेत आणि त्यांच्या दौऱ्यादरम्यान त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांनी maharashtraची राज्याची माफी मागितली पाहिजे अशी मागणी आता Varsha Gaikwad किंवा काँग्रेसच्या वतीनं जी आहे ती केली जात आहे. मालवणमध्ये आपल्याला माहिती आहे की महाराजांचा पुतळा कोसळला, त्या त्याच घटनेप्रकरणी पंतप्रधानांनी आता राज्याची माफी मागितली पाहिजे, कारण आठ महिन्यांपूर्वी त्यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालेलं होतं, उद्घाटन झालेलं होतं. म्हणून आता पंतप्रधान हे mumbai दौऱ्यावरती असताना त्यांनी maharashtra ची माफी मागितली पाहिजे, कारण शिवप्रेमी असतील, maharashtra राज्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाची भावना ज्या आहेत त्या दुखावलेल्या आहेत.
नक्कीच नक्कीच
आणि मग आपण बघतोय की त्यांच्या घराबाहेर आता एका कार्यकर्त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे, त्याचसोबत सचिन सावंत दाखल झालेले आहेत.
नक्कीच नक्कीच हे अपडेट्स आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर काय काय mumbai त घडतंय याचे घेत राहूच. तूर्तास धन्यवाद सीमा, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. हे दृश्य आपण पाहतोय, काँग्रेस कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं जात आहे. पंतप्रधानांनी माफी मागावी, छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याच्या मुद्द्यावरून राज्याची मोदींनी माफी मागावी अशी मागणी काँग्रेसची आहे. त्यासाठीच आज काँग्रेस निषेध आंदोलनाच्या तयारीत आहे. इशारा काँग्रेसनं तसा दिलेला होता. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर mumbai त काँग्रेस कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं जात आहे.
मी तुम्हाला
Zee चोवीस तास.